पुढची बातमी, भाजप प्रदेशकडून विधान परिषद निवडणुकीची तयारी सुरू झाली. पदवीधर विभागनिहाय नोंदणी करता तीन जणांवरती जबाबदारी टाकली गेली आहे. संजय किनेकर, सुधाकर कोहळे, संजय पांडे यांच्याकडे ही जबाबदारी आहे. भाजप प्रदेशकडून विधान परिषद निवडणुकीसाठी तयारी सुरू झालेली आहे. पदवीधर विभागनिहाय नोंदणी करता तीन जणांवरती जबाबदारी दिली गेलेली आहे. संजय किनेकर, सुधाकर कोहळे आणि संजय पांडे यांच्यावरती ही जबाबदारी आहे. सागर कुलकर्णी या संदर्भातली माहिती देत आहेत. सागर,
भाजपच्या वतीने विधान परिषदेच्या निवडणुकीची आता तयारी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे पदवीधर निवडणुकीसाठी ज्या नोंदणी कराव्या लागतात, जे पदवीधर युवक आहेत त्यांच्यासाठी महत्वाचे मतदार असतात आणि त्या दृष्टिकोनातनं ही काही तीन प्रमुख नेत्यांवर आता जबाबदारी देण्यात आलेली आहे. संजय किनेकर आहेत, दुसरे पांडे आहेत आणि कोहळे या तीन जे भाजपचे नेते आहेत, त्यात काही आमदार आहेत, यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे. पुढील कालावधीमध्ये विधान परिषदेच्या पदवीधरच्या निवडणुका लागल्या तर त्यावेळेस भाजपाच्या विचारधारांची लोक किंवा तरुण मतदार हे असावेत, त्या दृष्टिकोनातनं सदस्य नोंदणीचं काम या तीन प्रमुख नेत्यांवरची जबाबदारी असेल. आणि भाजपाचं टार्गेट आहे की पुढील कालावधीमध्ये ज्यावेळेस या निवडणुका लागतील त्यावेळेस भाजपा या जागेवर निवडणूक स्वतंत्रपणे लढवेल आणि ती जागा जिंकण्याच्या दृष्टिकोनातनं आतापासून हालचाली सुरू झाल्याचं दिसून येतंय.
निश्चित सागर, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.